चला नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्तीस साईज छाती साईजचा ब्लाऊज आहे. तर त्याचे मापे मी अगोदर काढलेले आहे. तर छत्तीस छाती साईजचा ब्लाऊज आहे हा आणि हा ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आहे. त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजचे कसे मापे काढायची तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ते तुम्ही काळजीपूर्वक बघा. तर हे बघा, मी याच्यावरती अगोदरचेच मापे मी लिहून घेतलेले आहे. तर त्याच्यासाठी मग मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण काय करायचं, उंची टाकायची. तर ब्लाऊजची उंची किती आहे, तर तयार उंची जी आहे चौदा आहे. तर आपण किती घ्यायची, पंधरा उंची घ्यायची, कारण एक इंच उंचीमध्ये एक्स्ट्रा घ्यायचं. त्याच्यानंतर शोल्डरचं माप टाकायचं. तर शोल्डर किती टाकणार आहे मी, साडेपाच शोल्डर घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं. तर मुंड्याचं माप किती घ्यायचं आहे, साडेपाच. साडेपाचवरती मी एक मार्क केला. इकडच्या साईडनं पण बघायचं बरोबर भरतंय का, म्हणजे थोडं कुठं असं क्रॉस वगैरे व्हायला नको आहे. हे बघा बरोबर भरतंय. तर असं स्केलच्या साहाय्याने ही रेष अशी सरळ आखून घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचं, छातीचं छातीचं माप टाकायचं. आपल्याला छाती किती आहे, छत्तीस. छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा. छा छत्तीसचा चौथा किती, नऊ. आणि त्याच्यामध्ये आपण मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि याचं पण असं आखून घ्यायचं. हे बघा असं आखून घ्यायचं. त्याच्यानंतर इकडच्या साईडनं पण आपण उंची टाकून घ्यायची पंधरा इंच, कारण आपलं चौदा आहे तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेतोय. एक इंच कशासाठी, तर आपलं एक इंच शिलाईमध्ये जाणार आहे त्याच्यासाठी. आणि असा चौकोन, याचा चौकोन असा चौकोन बनवून घ्यायचा. हे बघा आपला हा चौकोन बनलेला आहे. आता समोरील गळा, समोरील गळ्याची आपल्याला किती घ्यायची आहे, गळा रुंदी जी आहे ती आपण अडीच इंच घेणार आहोत आणि गळा उंची जी आहे ती साडेसहा घेणार आहोत, कारण ब्लाऊजची तयारच आपला ब्लाऊज सहा आहे तो, तर आपण साडेसहा घ्यायची. आणि खालच्या साईडनं पण बघायचं परत अडीच इंचच आहे का, तर बरोबर आहे अडीच इंच. आणि त्याची अशी रेषा आखून घ्यायची, त्याचा पण असा चौकोन बनवून घ्यायचा आणि नंतर असा गळ्याला आकार द्यायचा. असा गोल आकार देऊन घ्यायचा गळ्याला. म्हणजे मी इथलचं माप नाही घेतलं, पण हे बाई एक इंचच आहे, एक इंच घ्यायचं, हे माप पण एक इंच घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपण मुंड्याचं माप टाकायचं. तर मुंड्याचं माप टाकताना काय करायचं, बाहेरचा जो आकार आहे तो दीड इंचावरती द्यायचा आणि जो मधला आकार आहे तो एक इंचावरती द्यायचा. म्हणजे दोन्हीमध्ये किती गॅप आहे, अर्ध्या इंचाचाच गॅप आहे.
हे बघा, हे झालं आपला मुंड्याचा आकार. आता याच्यानंतर काय करायचं, आपल्याला क्रॉसपट्टी टाकायची. तर आपली क्रॉसपट्टी किती आहे, तयार ब्लाऊजची तीन आहे, तर आपण इथं साडेतीन इंच घ्यायची. इकडच्या साईडना अडीच आहे, तर इकडच्या साईडना आपण तीन घ्यायची. अर्धा इंच कशासाठी वाढवलं, तर अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं आपण अर्धा इंच वाढवली. शिलाईमध्ये कशी जाणार आहे, तर आपण पूर्ण उंचीमध्ये एक इंच वाढवलेला आहे, तर अर्धा इंच खालच्या साईडनं जाणार आहे आणि वरच्या साईड अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला इथं जे आहे तर इथं आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, म्हणून मी इथं अर्धा अर्धा इंच वाढवलं. त्याच्यानंतर कटोरी, तर कटोरी आपली किती आहे, साडेपाच आहे, तर त्याच्यामध्ये पण अर्धा इंच वाढवलं, कारण इथं शिलाईमध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे. हे बघा, ह्या भागापासून काय करायचं, हे पहिला जो आकार आहे पहिल्या आकारापासून अडीच इंचावरती एक पॉईंट द्यायचा, अडीच इंचावरती एक पॉईंट द्यायचा. आपल्या कटोरीचं आपल्याला आकार द्यायचा आहे त्याच्यासाठी. आणि खालच्या साईडनं हे बघा इथून दोन इंचावरती एक पॉईंट द्यायचा. आणि आता इथून आहे ना, इथून आपण एक इंचावरती देणार आहोत. हे बघा, खालच्या ह्या रेषेपासून इकडं असं एक इंच घ्यायचं, एक इंच. आता एक इंच घेतलं तर आपल्याला एक दोन तीन चार हे चारही पॉईंट आपल्याला जॉईंट करायचे आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत सरळ यायचं आहे आपल्याला. हे अशी सरळ रेषा आखायची आणि त्याच्यानंतर आपल्याला असा असा आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. हे बघा, हे झाला आपला कटोरीचा आकार. तर आपण याच्यामध्ये काय केलं, सर्वप्रथम आपण काय केलं, पूर्ण उंची टाकली. आपण आता ही घेतलेली आहे, ही पूर्ण उंची घेतली आपण. ही पूर्ण उंची आपण किती घेतली, तर ही आपण घेतलेली आहे पंधरा इंच. पंधरा इंच आपण उंची घेतलेली आहे. किती होती आपली, चौदा इंच होती, आपण पंधरा इंच घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं, हे शोल्डरचं माप टाकलं. शोल्डर किती घेतलं आपण, साडेपाच इंच घेतलं. साडेपाच इंच नंतर शोल्डर घेतला आपण, मुंड्याचा आकार द्यायला आपण मुंड्याचं माप किती टाकलं, साडेपाच, साडेपाच इंचावरती टाकलं. त्याच्यानंतर काय केलं आपण, छातीचं माप टाकलं. तर छातीचं माप आपण किती टाकलं, छातीचं चौथा नऊ, आपलं छत्तीस छाती साईजचं ब्लाऊज आहे हा, तर नऊ इंचावरती एक मार्क केला. तिथून पुढे दोन इंच आपण मार्जिनसाठी दोन इंच घेतलेला आहे. तर हा चौकोन आखून घेतला. त्याच्यानंतर इकडच्या साईडनं परत आपण काय केलं, उंची टाकली. उंची टाकून हा चौकोन आपण बनवून घेतला. चौकोन बनवल्यानंतर काय केलं, इथं ग समोरचा गळा गळा रुंदी केली. तर गळा रुंदी आपण किती घेतली, अडीच इंच गळा रुंदी घेतली. त्याच्यानंतर आपण काय केलं, गळा उंची टाकली. गळा उंची आपण किती टाकली, सहा इंच टाकलेली आहे, साडेसहा इंच टाकलेली आहे. ही गळा रुंदी जी आहे तयार सहा आहे, त्याच्यामुळे आपण इथं पण अर्धा इंच वाढवलेला आहे. त्याच्यानंतर आपण गळ्याचा गोल आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण क्रॉसपट्टीचं माप टाकलं. क्रॉसपट्टीचं माप आपण कसं टाकलं, ह्या साईडनं आपण साडेतीन इंच घेतली आणि तयार आहे ब्लाऊजची इथं किती आहे, तीनच इंच आहे, पण आपण इथं अर्धा इंच इथं शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे आपण इथं अर्धा इंच वाढवलं. ह्या साईडनं पण इथं आपण अर्धा इंच वाढवलं. इकडच्या साईडनं अडीच आहे ब्लाऊजची तयार, पण आपण इथं तीन घेतली, म्हणजे ही पूर्ण आपलं हे मेजरमेंटनुसार हे माप पूर्ण बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण कटोरीचं माप टाकलं. कटोरी आपली तयार ब्लाऊजची साडेपाच आहे, तर आपण इथं सहा इंच घेतली. सहा इंच घेऊन इथं पण आपली अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा ही पेपर कटिंग करू तर तेव्हा आपल्याला कुठलेही माप वाढवायची काही गरज नाही. जसा पेपर आहे तसाच तुम्ही ठेवून आखून ब्लाऊज शिवू शकता, एकदम परफेक्ट बसतं. त्याच्यानंतर आपण काय केलं, इथून घेतलं. इथून किती घेतलं आपण, हा मुंड्याचा हा जो पहिला आकार आहे, पहिल्या आकारापासून आपण किती घेतलं, अडीच इंच घेतलं. अडीच इंचावरती आपण इथे एक मार्क केला. मार्क केल्यानंतर इथून आपण काय केलं, दोन इंचावरती सरळ रेष घेतली एक, सरळ इथे एक मार्क केला दोन इंचावरती, म्हणजे असं सरळ कटोरी यायला. आणि नंतर खालून इथं आपण इथून वरती काय केलं, एक इंच घेतलं. एक इंचावरती आपण इथे एक पॉईंट दिला आणि हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट, हे चार पॉईंट असे जोडून घेतले, म्हणजे हा झाला आपला कटोरीचा भाग. तर आता ही आपली याच्यामध्ये कटोरी पण आली. आणि इथं पण आपण ह्या दोन्हीच्या मध्ये किती गॅप आहे, फक्त इथं अर्धा इंचच आहे, हा इथं अर्धा इंचच आहे दोन्हीच्या मधला, आणि हा जो गॅप आहे हा एक इंच आहे, पण हा अर्धा इंचच आहे. आता तुम्ही म्हणता खाली कमरेचं माप नाही टाकलं, तर कमरेचं माप मी याच्यामुळं नाही टाकलं. कमरेचं माप किती, एक इंच दीड इंच कमी असू शकतं, पण आपण जेव्हा पाठीवरची टक्स जेव्हा मारतो ना, तर मग पाठीवरची आपण टक्स मारतो, तर टक्स मारायला आपल्याला काय होतं, आपण जेव्हा पाठीवरची टक्स मारतो तर त्यावेळेला आपल्याला तिथं कपडा कमी पडतो, त्याच्यामुळे आपण याच्यातच टक्स मारणार आहोत. आणि बॅक साईड आणि फ्रंट साईड मी दोन्ही पण ह्याच पेपरमध्ये काढणार आहे, त्याच्यामुळं मी हे असेच पेप हे केलेलं आहे. तर आता मी मापे टाकून तुम्हाला दाखवली. आता ही छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, अशी मापे टाकायची. आता ही मापे जर का तुम्हाला समजली असेल तर तुम्ही प्रत्येक ब्लाऊजची मापे तुम्ही अशी टाकू शकता. आता हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, आता याला कट करायचं. कट केल्यानंतर फक्त आपल्याला याच्यामध्ये कटोरी वाढवायची आहे. तर हे कट करून आपण याच्यामध्ये कटोरी वा कशी कटोरी कशी वाढवायची तर ती आपण बघणार आहोत. तर हे बघा, मी आता याला कट करून घेते. हा पहिला आकार कट करून घ्यायचा आणि हा पेपर जो आहे हा मधल्या साईडना इथून कट करून घ्यायचा. आता याच्यातच ही बॅक साईड पण निघालेली आहे आपली आणि ही फ्रंट साईड आहे.
गळा कट करून घ्यायचा. हा जो मुंड्याचा आकार जो आहे तो एक आकार तो पण कट करून घ्यायचा. नंतर क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आणि कटोरी पण कट करून घ्यायची. हे बघा, आता आपले हे मापे झालेले आहेत. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, कटोरी वाढवायची आहे. आणि हा जो आहे तर हा बॅक साईडचा नेक आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, फक्त आपल्याला गळा रुंदी द्यायची आहे. तर गळा रुंदी आपण याच्यात अडीच देणार आहोत. गळ्याची जी उंची आहे, गळ्याची उंची दहा आहे, म्हणजे साडेनऊ आहे तो तयार. आपण आपण दहाही घेणार आहोत, अर्धा इंच एक्स्ट्रा. खालच्या साईडनं तीन इंच घ्यायचं, कारण की आपल्याला डीप नेक जरा पाहिजे असेल तर मग तीन इंच तुम्ही घेऊ शकता, साडेतीन इंच पण तुम्ही घेऊ शकता. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट असे जॉईंट करून घ्यायचे आणि इथं असा गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा. आता गळ्याला हा गोल आकार देऊन गेला घेतला तर आता हा आकार पण आपण असा कट करून घ्यायचा. हे बघा, आता झाला आपली बॅक साईड पण निघली, ही क्रॉस पट्टी पण निघली, हा मुंड्याचा भाग हा पण निघला. आता फक्त आपलं काय राहिलं, कटोरी राहिलेली आहे आणि बाही राहिलेली आहे. तर बाहीसाठी पण आपण काय करायचं, हे बघा आता बाहीचं लगेच मी बाहीचं माप सांगते तुम्हाला, मग आपण कटोरी वाढवणार आहोत. तर बाही साडेतीन इंच आहे, तर आपण किती घ्यायची, साडेचार इंच. बाहीमध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे. नंतर आपण घडी जी आहे तर बाहीची घडी किती, बाहीचा ब्लाऊज किती मापाचा आहे, चौ छत्तीस साईजचा आहे. छत्तीस साईजचा असल्यामुळं आपण नऊ इंच घ्यायचा आहे, नऊची घडी घ्यायची आहे. छातीचा चौथा घ्यायचा आणि सरळ असा आखून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर किती आहे, साडेसहा, आणि त्याच्यात मार्जिन आपण दोन इंच घेणार आहोत. आता कॅप हाईट, कॅप हाईट किती द्यायची आहे, अडीच इंचावरतीच कॅप हाईट द्यायची आहे. अडीच इंचावरती कॅप हाईट दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला दोन इंच मध्ये घ्यायचं आहे. असं दोन इंच मध्ये घ्यायचं. ह्या दोन इंचापासून काय करायचं आहे, असा आकार देऊन घ्यायचा. हे असा आकार देऊन घ्यायचा.
आता हे पण हे बघा, हे पण आपलं बाहीचं पण माप झालेलं आहे. माझी मी बाहीचा पण व्हिडिओ बनवलेला आहे स्पेशल बाहीचा, तर ते पण तुम्ही जाऊन बघा. कारण आता मी हे मधले मापे पण एकदम सविस्तर सांगितलेले आहे, कारण की हे जे ब्लाऊज आहे तर मी हे पेपर कटिंग करू लागले म्हणून हे जे आकार आहे तर हे आकार हात बसल्यामुळे पटकन येऊन जातात. तर कसे आकार द्यायचे काय द्यायचे तर ते मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेला आहे, ते पण तुम्ही बघा. हे बघा, असं एकदम व्यवस्थित हे माप पण आपलं निघून गेलेलं आहे. आता आपलं राहिलं काय, आता आपल्याला फक्त काय आहे, हे ब्लाऊजचे सगळे पूर्ण मापे झालेले आहे, फक्त आपल्याला कटोरी राहिलेली आहे. तर कटोरी कशी वाढवायची, तर कटोरी राहिलेली आहे. तर हे बघा, कटोरीसाठी काय करायचं, आता ही कटोरी घेतलेली आहे आपण, कट केलेली आहे, कट केलेली कटोरी घेतली आहे. तर जशी कटोरी आहे तसंच आपल्याला आखून घ्यायचं आहे, याच्यात कुठंही तुम्हाला कमी जास्त काही करायचं नाही, जशी आहे तशीच आखून घ्यायची पेपरवरती. हां, आता काय करायचं, दोन्ही साईडना, ह्या साईडना पण मी किती इंच वाढवणार आहे, आपली शिलाईमध्ये तर आपण त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर ह्या साईडना मी सव्वा इंच वाढवणार आहे आणि ह्या साईडना पण मी सव्वा इंच कटोरी वाढवणार आहे. आणि याची अशी लाईन आखून घ्यायची. आता हे माप बघायचं किती भरतंय ते. आता हे भरतंय नऊ इंच, तर नऊचा मध्ये काढायचा साडेचार इंच, साडेचार इंचापासून खाली घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच, आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट असे जॉईंट करून घ्यायचे. हे झालं इथपर्यंत. आणि आता हा जो आहे तर हा पण असा इथं क्रॉसमध्ये असा जॉईंट करून घ्यायचा इकडं, आणि इकडच्या साईडनं असा आपल्याला आकार द्यायचा आहे. थोडंसं काहीतरी वर घ्यायचं पाव इंच आणि असा आकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, ही पण आपली पण ही कटोरी बघा, कटोरी पण आपली वाढवून झालेली आहे. कटोरी कशी वाढवली ते पण तुमच्या लक्षात आले असेल की मी कटोरी कशी वाढवली. जी पेपर कटिंग आहे ती पेपर कटिंगच ठेवली, आखून घेतलं, सव्वा इंच ह्या साईडनं वाढवली, सव्वा इंच ह्या साईडनं वाढवली, दोन्हीचा मध्ये काढला, मध्ये काढून खाली अडीच इंच घेतलं, अडीच इंच घेऊन हे हा पॉईंट इथं जोडला, हा पॉईंट इथं जोडला आणि हा पॉईंट इथं जोडला आणि इकडं पाव इंच वरती घेऊन याला असा आकार देऊन घेतला. तर हे बघा, याच्या ही आपली अशी कटोरी पण निघलेली आहे.
आता अशी कटोरी पण आपण कट करून घ्यायची. हे बघा, ही आपली कटोरी पण निघलेली आहे. ही कटोरी आपल्या काही कामाची नाही आहे आता. आपले पूर्ण ब्लाऊजचे मापे झालेले आहे. ही आहे आपली बॅक साईड, ही बॅक साईड निघालेली आहे. ही आपली कटोरी आहे. हा आपला मुंड्याचा भाग तो आहे. ही क्रॉसपट्टी आहे आणि ही जी आहे बाही आहे. तर हे छत्तीस साईज ब्लाऊजचे पूर्ण मापे आपले झालेले आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.